काय मंडळी, हाय का बरं? काय चले माझ्या सख्यानं सख्यानो. नाही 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 नाही, तुम्हाला सोडून कुठल्या फॉरेनला नाही गेलेले आहे मी, हितच आहे. जशी तुम्हाला माझी आठवण येते ना तशीच मला सुद्धा आठवण येते. मी म्हणलेलं का नाही, जरासा धीरधरा पाहुण्यानो, जरासा धीरधरा. मग असा व्हिडिओ टाकेल ना तडकता पडकता एकदम लावणी डान्ससारखा एकदम बाराच्या भावात, तसाच आज मी व्हिडिओ तयार केला आहे. अहो आपल्या आज सानूचं चुडा भरायचा आहे, परत देवदर्शनाला जायचं आहे, म्हणजे देवांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि मस्तपैकी संध्याकाळी हळदीचा कार्यक्रम आहे बघा. डान्स बिन्स मस्ती सगळं काय होणार आहे. अहो सांगितलं ना आजचा व्हिडिओ एक नंबर रावडे म्हणलं पाहिजे तुम्ही. काय ग नीलम तुला मानलंच पाहिजे. अहो सकाळचं ना आपल्या चुडा भरण्याचा हा म्हणजे मुहूर्त होता, त्यामुळे येळगावची कासारीण आलेली होती आणि आपल्या बायकांनी पण बोलवलेलं. आपल्यात प्रथाच आहे की नाही, आपल्या म्हणजे लग्नाच्या वेळेला चुडा भरण्याचा कार्यक्रम असतो तेव्हा गावातल्या भाऊभावकीतल्या बायकांना पण चुडा भरायचा म्हणजे बांगड्या भरायच्या असतात ना, तसं सगळ्या बायकांना वाडीतल्या बोलवलेलं होतं. आणि पहिल्यांदा पाच बायकांनी चुड्याला म्हणजे पूजा केली, पूजन केलं चुड्याचं, हळदी कुंकू लावलं पाच बायकांनी आपल्या सानूला आणि चुडा भरवायला सुरुवात केली. सानू साने
नाही पाय पडायला रंगणार ना.
किती भारी वाटते ना नवीन नवरी ब बघायला. एकदाच लग्न ठरलं, चुडा भरला की एक वेगळाच कलर येतो, वेगळंच म्हणजे रंग येतो नवरीच्या तोंडावरती, एक वेगळाच लुक. आता कालपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल सानू कशी दिसत होती आणि आज कशी दिसते. मेहंदी माझ्या जाऊबाईनं काढली, एका बाजूला नवरा एका बाजूला नवरी. आता तर झाली नवरीबाई तर झाली मेहंदी म्हणजे चुडा भरून, आता करवल्यांचा नंबर होता. ही तिची मावस बहीण आहे, हिला कुठंपर्यंत पाहिजे, हाडाची काढं झाली ते हिला कोपऱ्यापर्यंत चुडा भरून पाहिजे. आणि ही नवरीबाईची मावशी आहे. असा एक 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 करून सगळ्यांनी बघा आपापल्या आवडीच्या बांगड्या भरल्या. ही माझी जाऊबाई, जाऊबाईनं पण बघा मस्तपैकी दोन दोन डझन बांगड्या भरल्या. मी तर लिमिटच क्रॉस केली. एक तर आमच्या घरची पूजा आहे, त्यात लग्न आहे, सगळे कार्यक्रम, परत अहो वटच पौर्णिमा येते ना आपली, ते तर मी विसरूनच गेलेलं. मी तर सरळ माझ्या जाऊबाईला म्हणजे ताईला म्हणालं की मला तीन डझन बांगड्या पाहिजे, ते जेवढ्या बसतील तेवढ्या पाहिजेत. त्या म्हणाले घाल ग बया, एकदाच्या तुला काय आवडतील ते घाल.
कमी वाटतं, आता काय कामात आहे म्हणा. कमी म्हणजे काय?
अशा मी बांगड्या जास्त घालत नाही, एक नाही तर दोन बांगड्या हातात असतात. नाहीतर कार्यक्रमाला कुठला सण सुद्धा आला तर मला बांगड्या हात भरून लागते, त्या जेवढ्या घातल्या त्या तेवढ्या पण मला कमी वाटत होत्या.
काय झकास काय
नाथखुळा मॉडेल आहे.
एक नंबर कॉम्प्लिमेंट दिलाय बघा माझ्या जाऊबाईनं. काय मग मी हळदीसाठी तयार झालेली, माझा लुक बघून माझ्या जाऊबाईनं मला नातखोळा मॉडेल म्हणून कॉम्प्लिमेंट दिले. Thank you thank you बरं का जाऊबाई. आपल्या दक्षू पण लग्नाच्या लुडबुडीला लागलेला, काय छोटी मोठी मदत होईल ती करत होता. पातेला दे, चमचा दे, चटणी मीठ आणून दे. अहो संध्याकाळी जेवण होतं ना, व्हेजवाल्यांना व्हेज आणि नॉनव्हेजवाल्यांना नॉनव्हेज, ह्यांचं जेवणाची तयारी आणि आम्ही सगळे रापचिकमध्ये तयार होऊन मस्तपैकी देवदर्शनाला चाललोय. अहो माहिती आहे ना आपल्यामध्ये ही पण प्रथा आहे.
नवरी लय खुश आहे.
हा नवरी.
नेसायचा कंटाळा.
ए, कर की चालू.
मामाजी
मामांजी, मामा तुम्ही पण येताय ना?
हाय तेव्हा काहीतरी बोला.
काय बोलतेस तू? हे करून ठेवते आपलं मसराकडे हे करून ठेवले साने माहितीये का त्या दिवशी?
निघाली देवाला.
ए, कळसर कर की.
अरे देवाचं नाव घ्या ना मला नाही मामाजी.
घ्या की तुम्ही, आम्हाला नाही येत.
देवळाच्या मागे ठेवायचा रेशमी देवळापाशी.
आ, देवाचं नाव घ्या की.
नुसता राडा, नुसता धुमाकूळ चाललेला. कोण काय वरडतंय, कोण बोंबलतंय, कुणाचं कुणाला काय कळत नव्हतं. हे आमचे मामाजी, मी सांगितलं ना मागच्या व्हिडिओमध्ये, माझे सासरे लागतात बाबा. अहो काय मजाक मस्ती, त्यांच्याशिवाय कुठला कार्यक्रम पार पाडत नाही. कुठल्या कार्यक्रमाला ते आणि बायकांमध्ये येसो हत्या पाहिजे म्हणजेच पाहिजे. आता येस आलेली म्हणजे ती वेशी येते ना गावाची, ती आलेली. आमच्या वाडीतनं बाहेर पडताना बघा मनोहरीबाईच्या अंगावरनं लिंबू उतरून टाकलेलं. आता हे प्रत्येक गावात होतं का हो सांगा? आमच्या गावात तर होतंच म्हणजे होतं. आमची नवरीबाई एक नाही जरासुद्धा नाराज नव्हती, एकदम खुशमत होती. आमच्याबरोबर पण ती नाचत गाजत होती. एवढी माणसं होतो बघा, आम्ही देवदर्शनाला चाललेलो होतो. उकाडाडून ढग आलेलं भरून, कधी पण पाऊस पडेल. अहो पडला तर पडला, पण हळदी काही थांबणार नाही. हळदीला नुसता आमचा राडा करायचा ठर ठरवलेला. एवढं रापचिकमध्ये तयार झालेलं, चिखलात पाक साड्या पाक खराब झालं तरी आज आम्ही नाचणार होतो. कोण आम्हाला आज अडवू शकणार नव्हतं. फक्त उद्याच्या दिवस काय पाऊस पडतोय काय माहीत नाही. आता हे हे आमचं य येळापूरमधलं निनाई देवीचं मंदिर, ही गावदेवीच आहे आमची. पहिल्यांदा मान आम्ही तिथून सुरुवात करतो. तरी निनाई देवीचं मंदिर एकदम भारी गावचं, म्हणजे पारंपरिक जसं असतं ना जुनं तसंच मंदिर. आता नवरीबाईच्या हातातून नारळ, सुपारी, पान, घुगरिया, बा अजून बाशिंग आणि पत्रिका. पत्रिका तर पहिलीच देऊन झालेली होती. ह्या गोष्टी देवीला द्यायच्या, देव किंवा देवी गावची असते ना त्या सर्व देवांना द्यायच्या आणि आमंत्रण द्यायचं की तुम्ही आमच्या लग्नाला या आणि आशीर्वाद द्या आणि कोणतं विघ्न होऊ नये म्हणून पहिल्यांदा नवरीबाईच्या हातातनं देतात. नवरा किंवा म नवरी असू दे, हे सगळीकडे हेच चालतं. आणि दुसरी गोष्ट आमंत्रण म्हणजे चांगल्या गोष्टीला सुरुवात करायची म्हणल्यावर देवानं तर बोलवलं पाहिजे ना.
ब्लाऊज का सेम असं मागणं डिझाईन सेम सेम.
जेवण बनवायचं सगळं सोडा सखीनं, मी कशी दिसते पिवळ्या साडीमध्ये तुम्ही तर मला अजूनपर्यंत सांगितलंच नाही. मी मस्तपैकी कॉफी कलरचा चुडा भरलेला आहे. मला त्याच बांगड्या घालायच्या होत्या, खूप दिवस झाले त्या बांगड्या घालायची इच्छा होती. पूर्ण तीन डझन बांगड्या आणि पूर्ण पिवळ्या कलरची साडी. सिम्पलच लुक केला, काय जास्त केलं नाही, पण बा कशी दिसते मला नक्की बरं का, नक्की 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 सांगा. आणि ही माझ्या आवडीची साडी आहे पिवळ्या कलरची. पिवळ्यापेक्षा ती म्हातारी बोलते ना आंबा कलर, तसले मी आंबा कलरची साडी नेसलेली. आता ते आमचे मामांचे ॲक्शन लय भारी करतात. एखादा माणूस त्यांच्या पुढं रडत असला ना, त्यांनी ॲक्शन केलं तो पण हसायला लागतो. आता मारुतीच्या देवळात ऐक ना अंधार बुडूक होता, म्हणजे दिसत नव्हतं, म्हणून आम्ही तुम्हाला व्हिडिओ नाही दाखवू शकत. पण आमची नवरीबाई दर्शन घेऊन आलेली होती.
हा आता काय करू?
आता का करू ग भैया असले शब्द आमच्या मामाच्या तोंडात ना हसू ब- ऐकून आहे ना असलं हसायला आलेलं ना. एवढी मोठी कढई, मी लहानपणी ना आम्ही देवाला जायचो ना तिथं ह्याच्यामध्ये लापसी बनायची. आता इकडं काय जत्रेला बनतं काय माहीत नाही. आता जिथं नीलम येणार तिथं तर स्वागत तर झालंच पाहिजे ना एकदम रापचिकमध्ये.
मुळातच ना मला लग्न लग्न म्हटल्यावर ना ही गोष्ट एवढी आवडते ना, म्हणजे ना किती ना मला माझे दिवस आठवतात लग्नाच्या अगोदरचे, म्हणजे ते लग्न बघायला येतात त्यावेळेला तर मी तर मान पण वरत वर करत नव्हती जेव्हा पाहुणे मंडळी बघायला यायची. आताच्या मुली तर मान वर करून बघतात तरी ल पाहुणे बघायला येतात, नंतर ते यादी होतात, ठरावाला बसतात, घेणं देणं ठरतं, परत का अजून साखरपुडा, साखरपुड्यानंतर नवरा नवरीचं थोडंफार बोलणं होतं. मला ना एवढं भारी वाटतं ना. त्यात आहे ना आमचं ना ह्या घरात आहे ना खूप वर्षानंतर लग्न होतं, त्यामुळे सगळेजण एवढे एक्सायटेड होते ना, म्हणजे हळदीलाच म्हणजे आदल्या दिवशीच सगळेजण आलेले होते हळदीसाठी. आणि एवढा म्हणजे काय नवीन पाहुणे तयार होतात, सगळ्यांशी ओळख होते आणि त्या पाहुणे मंडळीची पण अजून पाहुणी तयार होतात, म्हणजे किती भारी वाटतं ना. लग्न हा प्रकारच म्हणजे प्रत्येकाच्या लग्नाची एक आपापली स्वतंत्र गोष्ट असते. आता आम्ही होतो सय्यदवाडीच्या देवाला, महादेवाचं आणि सय्यदबाचं देव होतं तिथं, तिथंसुद्धा आम्ही आमंत्रण दिलेलं. आणि किती झाडं झुडपं, हिरवंगार वातावरण आणि ते झाड दिसते ना, मला वाटते दोन तीनशे वर्षापूर्वीचं ते झाड असेल, एवढं भारी वाटत होतं मला, एवढं नाचू बागडू वाटत होतं ना. ही माकुडे काकुडे लोकं आमचा फोटो काढ, आमचा फोटो काढ, नीलम तो फोटो चांगले काढते, मला कोणी एन्जॉयच करून दिलं नाही बाबा. सगळ्या गावदेवतांना निमंत्रण देऊन झालेलं होतं. आता मेन गोष्ट तुम्हाला मंडळी सांगते, तुम तुम्हाला तर माहिती आहे माझं आडनाव कुंभवडे आणि अख्ख्या वाडीचं आडनाव म्हणजे मकामले आणि कुंभवडे आहेत. आणि आमच्या कुंभवडे कुंभवडे म्हणजे जेवढे आडनाव आहे ना त्यांचं सगळ्यात मेन घर म्हणजे इथूनच आमच्या कुटुंबाला सुरुवात झाली म्हणा, किंवा बोलतात ना फॅमिली ट्री वगैरे असं म्हणतात ना, तर हे आमचं मेन घर आहे. त्यामुळे घरात कुठला कार्यक्रम असला नाही तर आमच्या कुंभवड्यांच्या मेन घरात तिथं पाया पडलं जातं आणि तिथूनच सुरुवात होते. आता तर सगळं काही झालेलं होतं. घरी आल्यानंतर मुलगीला नवरीबाईला आत घेताना पहिल्यांदा तिच्यावरून चटणी भाकरीचा तुकडा ओवाळून टाकला, म्हणजे वाईट नजर किंवा कोणतीही वाईट गोष्ट ही घराच्या बाहेरच राहावी म्हणून. लक्ष साईड वळा भाऊ, साईड भाऊ, भाऊ जाऊ दे, तसं पण लेट होणारच आहे जेवण बनवाय.
आमचं काढायला नाही.
काढतोय की बाहेर घेतले, कुठे आहे दाखवा.
तू जरा चुप आहेस, हं? माझा फोटो काढायचा नाही बघ.
नाही काढत.
मोठा नाही.
अगो बाई, त्यात काय भाज
राईस आहे. राईस आहे, दिल्ली राईस.
नाही. आता तर खरी सुरुवात झाली, नुसता राडा राडा आणि धुमाकूळ होणार होता. अहो जेवणाची तयारी पण घरातच केलेली होती, घरगुती टाईपमध्ये जेवण होतं. व्हेजवाल्यांसाठी व्हेज आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी नॉनव्हेज. आपण तर व्हेजवाले, त्यामुळे व्हेज म्हणजे आजच्या दिवस व्हेजचा होता ना, दाबून खाणार होतं. फ्लावर बटाट्याची भाजी होती मस्तपैकी बघा. मला माहीत होतं लय राडा होणार आहे म्हणून आम्ही देवदर्शनाला जाताना सगळ्या पोरींनी पिवळे साडी घातलेली, फक्त नवरीबाईला सोडून. मग काय आता नवरीबाईला तयार करायला पण वेळ भेटला ना. अहो ते नाही का शडीवाडी फाट्यावरून मस्तपैकी हळदीची दागिने खरेदी केलेले, एकदम नजर ना लागू आमच्या नवरीबाईला, एकदम मस्तपैकी तयार झालेली. आणि बाहेर पण चिरचिर पाऊस, त्याला पण मला वाटतं हळदीमध्ये नाचायचं होतं म्हणून आत्तापासूनच त्यांनी प्रेझेंटी लावलेली होती वाटतं. अहो प्रेझेंटी हजेरी लावलेली व पावसानं. मग काय सगळं घरातच करायचं ठरलेलं आमचं. अहो अहो ही बुत्ती आलेली.
बघ की तर. नंदुबाई पण आलेली. नऊ नंदुबाई मावळण लागते ना, म्हणजे नवरीबाईची आत्ती लागते, तिनं सुद्धा बुत्ती आणलेली. बघताय ना कसला राडाने धुमाकूळ झालाय चाललाय ते. अहो एका बाईला सांभाळणं मुश्किल होतं, तर आमच्या पूर्ण वाडी इथं जमा झालेली. मग काय नुसता धुमाकूळ राडा, कोण कुणाला काय बोलते काय कळत नाही. नवरीबाईच्या तिकडून बघा सासरवाडीवरून हे आदल्या कानातले आलेले आणि तिला पैंजण आलेलं. आमच्याकडे कशी प्रथा आहे, आदल्या दिवशी आहे ना नवरीबाईला ते कानातलं आणि पैंजण पाठवून द्यायचं. माझ्या लग्नाच्या वेळेस पण पाठवून दिलेलं होतं. हळद पण रात्रीच बघा सगळ्यांनी वाटून ठेवलेली होती. आता सुरुवात करायची होती, माझी जिम्मेदारी होती सगळ्यांना हळदी कुंकू लावायचं. आमच्या वाडीतल्या बायका म्हणजे नाद खुळा, खरं सांगते. आणि खरं सांगू का मंडळी, मी आहे ना, मला आहे ना आपल्या वाडीत आहे ना कोण सुद्धा ओळखत नव्हतं पहिलं, पण आपले यूट्यूब व्हिडिओ एवढे व्हायरल झालेत ना, जे ते मला ओळखते. आणि सगळ्यात मेन गोष्ट, आज लग्नाच्या आणि हळदीच्या कार्यक्रमामुळे मला सगळ्या बायकांना भेटता आलं. कसलं कसलं ग भारी वाटत होतं गावच्या बायकांना बघितल्यानंतर. आणि त्या हळदी कुंकाचा कार्यक्रम, त्यांना नमस्कार करणं, हे करणं, परत हळदी कुंकू आलं, किती ग भारी. मला माझा तर अनुभव लय भारी होता. आता ना ही पहिली ओटी, म्हणजे आता आज जी ओटी भरली ना येसू आत्यानं, ती ओटी पूर्ण लग्न होईपर्यंत ती सा सानूकडं राहणार होती. हळदीला सुरुवात झालेली पहिल्यांदा तिच्या आजीनं, म्हणजे ही तिच्या मम्मीची आई आहे, आजीकडून सुरुवात झाली. म्हणजे सगळ्या नातेवाईकांनी पाच, म्हणजे पहिल्यांदा पाच सवासने हळद लावून घेतात, परत सगळ्यांनी लावायचे. आणि मला माझं तोंड तसं भरलेलं होतं, सगळ्यांना मी हळदी कुंकू लावलं, सगळे मला रिटर्न हळदी कुंकू लावत होते. बाहेर बँजो वाजत होता, बँजो नाही हो, डी जे वाजत होता, कधी नाचतोय असं झालेलं. आणि हे ह्याला बोलतात मळवट भरणे, म्हणजे जे नव जवळचे नातेवाईक किंवा मग असतात ना, मला नाही माहीत, पण म मळवट भरणं म्हणतात. आणि माझं कारभारी सुद्धा आले ती, ग बाई श ग बाई, माझं कारभारी आलं ठाण्यावरून लग्नासाठी. मग आम्ही दोघांनी ज मिळून आहे ना जोडप्या जोडप्याने, म्हणजे जी जोडपी होती ना त्या सगळ्यांनी मिळून मिळून हळदी हळद लावली नवरीबाईला. हे आहेत आबा, तुम्हाला तर माहिती आहे ना, हे माल्याचे कारभारी आहेत, माझे चुलत सासरे आणि आपल्या सानूचे आजोबा लागतात. आणि सगळे कोण जवळचे तिला हळद लावायला आलं ना, तिचं डोळं आहे ना पाण्यानं भरत होतं. शेवटी भरणारच ना, शेवटी मनामध्ये जेवढं हस म्हणजे खुशी असते ना तेवढं दुःख पण असतं, कारण का एकच दिवस माहेरचा आहे आणि उद्या सकाळी ती लग्न करून जाणार आहे. येसू आत्यानं तर मला पाक हळदीनं भरवून टाकलेलं. हळदीचा खेळ काही रंगपंचमी झाल्यासारखा चालत होता. आणि शेवटी आहे ना मला सुद्धा बायकांनी पकडलं आणि माझं सुद्धा मळवट भरला. पहिल्यांदा मी मळवट भरलेला, पण लय भारी दिसत होतं.
मला लागले ऑलरेडी.
आयलाइनर माझ्या डोळ्याचं, लिपस्टिक माझ्या होट्याची, कसला ग माझा बाई आवाज. पण गाणी एकावरची एक लागत होती. पण आपली नवरी बाई शेवटी रडली. तिच्या आईनं, जन्मदात्या आईनं तिला हळद लावलं आणि राहवलं नाही. ती तर खुश होती, पण आईच्या डोळ्यात पाणी आलं ना, शेवटी आई आहे ना. कधी कधी ना आपले रीतिरिवाजांचा मला पण राग येतो. कसे ना आपले आई वडील, जन्मदाते आई वडील आपल्याला हाता हाताच्या फोडासारखे वा वाढवतात, जपतात, आपलं शिक्षण करतात, प्रत्येक इच्छा पूर्ण करतात, किती कष्ट करतात आपल्यासाठी. आणि शेवटी आपण परक्याचं धन ना हे घर आपलं असतं ना ते घर आपलं असतं. भाऊने आमच्या तिच्या केसाला हळद लावली म्हणून तिनं पण भाऊंच्या केसाला हळद लावली. ही बघा, मग ही आई माझी जाऊबाई मनीषा. आता काय झालं माहिती आहे का, आम्ही डबल हळद लावायला आलो, कारण का आमचे फोटो चांगले नव्हते आले आणि ज्या ज्या जोडप्याचे फोटो नव्हते चांगले आले ना ते डबल आलेले हळद लावायला. म्हणजे काय कसली मजा, नुसताच राडा चाललेला आमचा. मला तर सगळ्यांनी मिळून आणि कारभाऱ्यांनी एवढी हळद लावलेली ना, माझे गाल नुसते भडबडायला लागलेले. आता झाली अशी गंमत आहे ना, सगळ्या बायका आहे ना ग्रुप फोटोमध्ये बसतच नव्हत्या, नातेवाईक वेगळी आणि वाडीतल्या बायका, असं सगळ्यांचा मिळून फोटो काढायचा होता. आणि राहिली मी सगळ्यात उंच, उंच असल्यामुळे सगळ्यात पाठी मला उभा राहायला लागलेलं. आणि मालेनं तर माल्यानं सगळ्या बायकांना भरवलेलं. पाहुणं जेवला काय? अहो एक सो एक मराठी गाण्याचा तडकता पडकता डान्स. अहो कुणाला नाचता एक येते, नुसतं ठाणा पुन्हा कंबर हलव, हात हलव, हे हलव, नुसतं डान्स आमचं चाललेला. बायकांचं तर धुमाकूळ वेगळाच चाललेला. जेवला काय आणि जेवला काय, त्याच्या पुढं कुणाला काही येईनाच झाले. एक स्टेप येत्या, ती स्टेप केली की सगळे गप्प बसत होते. मग पुढची स्टेप आली की परत डान्स करायचा. म्हणजे काय नुसतं पोपट, नाचता येईना आणि अंगणवाकडे आमचं असं चाललेलं होतं. आणि सगळ्यात भारी तर नवरीबाईच्या दोन बहिणींनी डान्स केला बाबा. ते नाही का, अहो थांबा तुम्हाला ऐकवते, मला काय गाणी बिणी काय आठवना झालेत. मी तर तुम्हाला कुठं नाही दिसणार, कारण का मी सगळ्यांची व्हिडिओ करत होते ना, आणि माझा व्हिडिओ कुणीच नाही केला. त्या कोपऱ्यात दिसते ना भिसते ना, ती बघा मी आहे. आणि मी डान्स करायला उतरली तसा पाऊस पण आला. खरं सांगते मला डान्स येत नाही, कुणी बाबा हसायचं नाही बाबा, का जमल तसा वाकडा तिकडा ते आम्ही डान्स केलाय. बायकांचं काय डान्स कमी आणि तर गरबात जास्त चालत होतं, स्वतःच्या भोवतीचं रिंगण करून नाचत होते. सांगितलं ना, एक स्टेप केलं की परत बायका गप्प बसायच्या, परत दुसरी स्टेप आली ना नुसतंच एक नाही झिंग झिंग झिंगट झिंग झिंग झिंगट केलं की लगेच कांदा कापला, कांदा कापला केलं की पाहुणं जेवला काय, एवढंच आहे. याच्या पलीकडे कुणाला काही जमत नव्हतं.
ए होतंय का बघ सुनील, ए होतंय का बघ.
तर हुडकून हुडकून मराठी गाणं काढत होतं, नाहीतर न जुनी गाणी ना डी जेवाली ती ट्रॅक्टरमध्ये गाणे लावतात का नाही, तसली ट्रॅक्टरवाली आम्ही गाणे लावलेली. एक स्टेप आली की नाचायचा, नाहीतर सरळ सरळ गरबा करायचा. आणि दुसरी गोष्ट, एवढा पाऊस पडत होता ना, चिरी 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 पावसानं हजेरी लावलेली. आमच्या साड्या खाली गुडघ्यापर्यंत साड्या भरलेल्या, कुणाची माहीत नाही मग, पण माझ्या साडीची नुसती वाट लागलेली. जरी एखादी कुणी पाय जरी पडला असता ना साडीचा, मी पण गेली आणि माझी साडी पण गेली. हे असा आमचा पोपट बसायचा. जरा कुठं गाण्याची लिंक लागली तर गाण्याचं एखादं बंद करून टाकायचं होतं. आता ह्या दोघींचा डान्स, ह्या दोघींचा डान्स तुम्ही नुसता बघा, कारण का ह्याचं गाणं जर लागलं तर यूट्यूबवाला माकुडा काकुडा आपला व्हिडिओ डिलीट करून टाकल व. अहो त्याला गाणी लावलेली आवडत नाही. या दोघींचा पूर्ण डान्स तुम्हाला बघायचा असेल ना, मी शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्की टाकेन. तिकडे काय आपल्याला व्हिडिओ टाकायला प्रॉब्लेम प्रॉब्लेम नाही आहे. अरे माझे पण जीभ गडबडली, पण काय डान्स केला, मी तर बघतच राहिले, मी शॉक झाली. शेवटी सगळ्या टाळ्या वाजवायला मजबूर झाल्या बघा. आता सगळ्यांचं झालं, सगळ्यात शेवटी आपली नवरीबाई राहिलेली. नवरीबाई आणि आमचे भाऊ काय म्हणावं डान्स केला तर नागिनवरती डान्स केला, बिलनची नागिन निघाली. आपल्या मराठी माणसाची परंपराच आहे, बिलनची नागिनीशिवाय बघा डान्स काही संपत नाही. अहो कार्यक्रमाचा शेवटच होत नाही. त्यात आमच्या भाऊंच्या अंगात ना नुसता साधा सुधा नाग नाही, इच्छाधारी नाग नुसता सळसळत होता अंगात. अहो नवरी बाई शेवटी म्हणा मामाच्या खांद्यावर नाचली आणि आमच्या वाडीतल्या पोरांनी तर नुसता धुमाकूळ आणि राडा घातला. अहो रात्रीच्या बारा एक पर्यंत ह्यो कार्यक्रम चालू होता. अहो मंडळी, अजून तुम्हाला कार्यक्रम बघायचा असला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू ना आपण.